पाच जणांच्या हल्ल्यात तरुणाचा जागीच मृत्यू. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. पेण तालुक्यातील गडब गावातील मितेश जनार्दन पाटील याच्यावर धारदार शस्त्राने हल्ला करून ठार मारण्यात आलं. मितेश आणि त्याचा मित्र अलिबाग या ठिकाणी फिरायला गेले असता बियरची बाटली पडून फुटली. या कारणास्तव त्यातील पाच जणांनी त्याच्यावर चाकूचा हल्ला करून मितेश व त्याच्या मित्राला जबर मारहाण केली. या मारहाणीमध्ये मितेशचा जागीच मृत्यू झाला. एक गरीब कुटुंबातील मुलगा, घरी आई, वडील, भाऊ, घराची सर्व जबाबदारी त्याच्यावर होती. अलिबाग या ठिकाणी यात्रेला जाऊन समुद्रकिनारी फिरायला गेले असता ही घटना घडली. या घटनेबद्दल गडब गावातील सर्व ग्रामस्थ, गावकरी मंडळी शोकाकुल आहेत. या आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी गडब गावचे ग्रामस्थ करत आहेत.
आज आपण अ, मितेशच्या मित्रांसोबत आहोत. अ, मितेशचं जे काही प्रकार घडलं आणि त्याचे मित्र आहेत आपल्यासोबत आहेत. अ, नाव काय तुमचं?
ऋषिकेश कडू.
अ, मितेशच्या बद्दल काय सांगाल?
मितेश हा चांगला मुलगा होता. आमच्यात भरपूर मजा वगैरे करायचा. पण ज्याच्यासाठी काय ते आता झालं त्याचं, त्याला ते पाच जण कोण होते त्यांना ते सोडायचं नाही, त्यांना फाशी झाल्याशिवाय सोडू नये असे मी पोलीस प्रशासनाला मी आवाहन करतो.
पाच जणांनी मितेशला मारला. त्याच्यानंतर प्र- आपल्यासमोर एक आहे अ, प्रथमेश आहे. प्रथमेशला सुद्धा मारलं गेलं, त्याच्या पायाला सुद्धा लागलं. हे भरपूर असं सगळे दिसतंय. एक अ, तरुण मुलगा होतकोर आणि गावामध्ये चांगल्या पद्धतीचा असणारा, त्याचे मित्र आहेत. अ, मित्रांनी सुद्धा त्याला पकडलं गेलं होतं अ, दोन हाताने, की त्याला उभा राहता येत नाही, लागलं त्याच्या भरपूर. अ, तुमचं नाव काय?
माझं नाव देवेंद्र पाटील.
अ, मितेशबद्दल काय सांगा?
मितेश असा मुलगा होता की सर्वांच्यात हसत खेळत राहणारा मुलगा होता. गावात कोणाशी भांडण नाही, काय नाही. कोणतीही गोष्ट बोलला, आपण भंकस केली तरी हसून आपली भंकस घेणारा मुलगा होता. कधी कोणाशी भांडण नाही त्याची. एवढा चांगला मुलगा.
एक साधा मुलगा, एक चांगला अ, मित्रांशी वागणारा, गावा परिवारामध्ये राहणारा मुलगा. अ, मितेशबद्दल काय?
मितेश हा चांगला मुलगा होता. आज हे जे घडलं हे चुकीचं घडलं. आज जर घरात त्यांच्या आईवडिलांना कोण बघणार आहे? त्याच्यामुळं आज आप- त्यांना फाशीची शिक्षा देणं गरजेचं आहे. जे घडलं हे विपरीत घडलंय.
अ, त्याच्या घरामध्ये कोण कोण आहे मितेशच्या?
भाऊ आहे मोठा, आई आणि वडील. त्याच्या पश्चात कोणीच नाही. आता मितेशच्यावरच एक सर्व होतं. मितेश हा कामाला होता, मितेशच्यावर सर्व होतं. आई वडील हे घरातच असतात.
फक्त कमवणार आहे एकटाच मितेश?
एकटाच होता. भाऊ आताच म्हणजे जॉबला लागलाय, आत्ता जस्ट लागलाय शिक्षण करून.
बरं, मितेश अलिबागला गेला हे तुम्हाला माहिती होतं का?
मितेश अलिबागला गेलेला हे आम्हाला माहिती होतं. फक्त ग्रुपला बोललं की आम्ही जातोय म्हणून अलिबागला, बस. बाकी हे आम्हाला काहीच माहिती नव्हतं. हे असं घडलंय काहीच नाही.
एक अलिबागला फिरण्यासाठी यात्रेला गेलेला मुलगा, खूप मित्रांच्या अपेक्षा होत्या त्याच्याकडून की आमचा मित्र चांगल्या पद्धतीचा आहे, गावामध्ये त्याचं नाव होतं आणि असा मित्र आज त्यांच्यापासून दुरावला आहे. ह्या पाच अ, नराधमांनी कुठलाही मनामध्ये भय न बाळगता ह्या मितेशवर वारंवार चाकूचे हल्ले अ, केलेत आणि ह्या मितेशला त्याही संपवून टाकलंय. खूप जीवन अ, चांगलं होतं मितेशचं, मित्रपरिवार चांगले होते आणि गरिबातून आलेला मुलगा आज आपल्यापासून सोड अ, देवाघरी निघून गेलाय. अ, त्याच्यानंतर आपल्याकडे काही मित्र आहेत. अ, मितेशच्या बद्दल काय?
मी तुझा चांगला मुलगा होता, हसत खेळत राहायचा. पण हे झालं ना ते वाईट झालं. ते पाच जण इसम होते, त्यांना फाशी शिक्षा व्हावी हीच आमची नम्र विनंती आहे.
पोलीस प्रशासनाकडून आपली काय अपेक्षा?
लवकरात लवकर त्यांना शिक्षा व्हावी ही अपेक्षा आहे आमची.
शिक्षा तर होणार त्यांना, परंतु शिक्षा कुठल्या पद्धतीची व्हावी?
फाशीची.
फाशीची शिक्षा व्हावी असं संपूर्ण गडप गावातून आवाज उठतोय. अ, उद्या कदाचित अ, मितेशला भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी अख्खा गाव पेण तालुक्यातून बरेचशी लोक येणार आहेत आणि मितेशला भावपूर्ण श्रद्धांजली वाहणार आहेत. अ, मी महाराष्ट्र पोलीस न्यूजसाठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. पेण तालुक्यातील गडप अ, या ठिकाणी एक घटना घडली होती. अ, अलिबागला एक अ, यात्रेला गेलेला मुल दोन मुलं गेली होती आणि त्याच्यातून त्यांची एका मुलाची हत्या झाली. आज आपण गडब या ठिकाणी आहेत, पेण तालुक्यामध्ये आहेत. आपल्याला ज्या ठिकाणी घटना घडली, ज्या मुलाला मारलं गेलंय ते आपल्या समोर आज आहेत. अ, नाव काय तुझं?
प्रथमेश राजेश पाटील.
अ, ही घटना जी घडली ती कशा पद्धतीची घडली?
आम्ही जस्ट यात्रेत गेलो होतो. यात्रेतून फिरून आल्यानंतर आम्ही तिथे बसलो होतो बीचवर. बीचवर आमच्या हातून चुकून बाटली फुटली, त्या कारणावरून हा वाद झाला.
वाद झाला तो वाद एवढा विकोपाला गेला, त्याच्यानंतर अ, एक- एकाच्या वार झाला असं समजलं जातंय, त्याच्याबद्दल काय?
हो, त्याच्या वार झाला, कारण त्याला तिघाही पकडून, आम्ही टोटल पाच जण होते. आम्हाला मला दोघाही पकडलेलं, त्याला तिघाही प- पकडून मारत होते.
तिघांनी मारत होते त्याला, मग तिघांनी एवढं म्हणजे त्यांना कुठलाच भय राहिला नाही का त्या पद्धतीचा, की व- शस्त्रांनी वार केले त्याच्यावर असं काहीतरी समजलं जातं.
हो सर, चाकूने त्याच्यावर वार केले.
तुझ्या मार कुठं लागलाय?
माझ्या पायाला लागलं, हाताला लागलं.
पायाला मार लागले गेले, हाताला मार लागले गेले, तुला चालता वगैरे येतंय का?
नाही, आता थोडं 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 जमते चालायला.
बरं, जो तुझा मित्र होता त्याचं नाव काय होतं मारला गेला त्याचं?
नितेश जनार्दन पाटील.
बरं, मितेश हा तुझ्याबरोबर फिरायला गेला होता यात्रेला, त्याच्यानंतर तुम्ही फिरून आलात आणि चुकून ती बाटली तुमची खाली पडली आणि त्याचा राग मनात धरून त्या पाच इसमांनी तुमच्यावर हल्ला केला.
कशा पद्धतीचा हल्ला केला?
सर, पहिले त्यांनी एक त्याच्यातला आला आणि शिव्यागाळी करायला लागला आणि त्याच्यानंतर त्यांनी मितेशला मारायची सुरुवात केली. त्याच्यानंतर ते चारही उठले आणि आम्हाला मारायची सुरुवात झाली.
त्या चाऱ्या चौघाही मारायची सुरुवात केली. तुम्ही प्रत्युत्तर त्यांना काय केलं का?
काही नाही सर, आम्ही सोडवण्याच्या विषयात होतो.
सोडवण्याच्या विषयात होतात आणि मग त्याचा राग एवढा त्यांच्या मनामध्ये आला,
त्यांनी सर चाकू काढून त्यांना मारायला सुरुवात केली.
चाकूने मितेशला मारलं, तुझ्या तुझ्या समोर त्याला मारत होतं. मग एवढा भयंकर हा प्रकार झाला, एका अ, छोट्याशा कारणास्तव ही घटना घडली आणि त्याच्यातून एकाचा जीव गेला. आज आपल्या समोर, तुझं नाव काय बोललास?
प्रथमेश राजेश पाटील.
प्रथमेश राजेश पाटील आपल्या समोर आहेत. दोघांनी त्याला पकडले, त्याला चालता सुद्धा येत नाही, पायाला खूप मार लागलाय, त्याच्यानंतर छातीवर किंवा मानेवर इकडे सुद्धा घाव झालेला आहे. अ, ह्या साईडला सुद्धा दिसतोय, त्याच्या कानावर सुद्धा वा थोडासा वार दिसतोय. अशा पद्धतीने ह्याला मारलं गेलंय आणि त्याच्यातून त्याचा मित्र, सखा, दोस्त हा गमावला गेलेला आहे. अ, खूप निंदनीय गोष्ट आहे. अ, एखाद्या छोट्याशा कारणास्तव बाटली हातातून पडली आणि त्याचा राग मनात धरून ह्या पाच इसमांनी त्याच्यावर वार केलं. एक एक निर्दयी अशी माणसं आहेत. अ, आपल्याकडे हे गावाले सुद्धा आहेत. अ, गावकरी तुम्ही सगळेजण आहात. अ, ह्या मान इसमांनी ज्यांना मारले, ज्यांनी मारले त्यांना कठोर कठोर शिक्षा होईल, त्या संदर्भात काय सांगाल?
आमचा मित्र तर गेलेला आहे आता निघून, पण प्रशासनाला एकच आमची विनंती आहे की हे इसम आहेत पाच जण, त्यांना लवकरात लवकर शिक्षा मिळावी आणि या शिक्षेमध्ये काही ढिले नाही झाले पाहिजे. जेवढा फास्टेस्ट होईल तेवढं क- केले पाहिजे.
लवकरात लवकर शिक्षा व्हावी आणि फास्ट स्टेटमध्ये व्हावी. अ, शिक्षा कशा पद्धतीची व्हायला पाहिजे त्यांना?
शिक्षा जन्मठेप आणि शक्यतो फाशी होईल एवढीच आमची अपेक्षा आहे.
सर्व गावकऱ्याकडून एक विनंती शा- शासनाला, प्रशासनाला, पोलीस अधिकाऱ्यांना आहे की ह्या आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी असं सर्व गावकऱ्यांचं म्हणणं आहे. अ, मी महाराष्ट्र पोलीस न्यूजसाठी संजय गायकवाड.
Maharashtra Police News चोवीससाठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.